गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा ब्लॉग इथे सुरुवात करतो मी. जे काय आज मामाकडे जाणार आहे, मामाकडून मूर्ती आणायची आहे आणि रात्रीचं डेकोरेशनची अशी आपली ही व्हिडिओ असणार आहे आजची. मच्छर खूप चावत आहेत. बाकीचं काय हे क्लिनिंग विनिंग चालू आहे आमचा. थोड्याशा घराच्या अवतीभोवती जे काय झाडं आलेले आहेत, गवत बारीक, ते क्लिनिंग करतो आहे. त्याच्यानंतर आता थोड्या वेळाने गाडी येणार आहे आमची, ते मामाकडे जाणार, तिथून आपण सुरुवात करूया मग पुढच्या रुटीनला. चलो तोपर्यंत बाय बाय.
तरी म्हणतात ना रे त्यामध्ये साईड कॉन्टॅक्ट होते त्यांना.
गावठी नूडल्स.
झाड झोड आहेत, तुला कुठं साईडला टाकणार? किती आहेत हे काय इथं पण आहेत.
अरे ते काय नाही होते, मातीमध्येच जातील परत.
गांडूळ म्हणजे शेतकऱ्यांचा मित्र आहे.
हे बघा हात माझे, आणि पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. पप्पा तुळशीचे घालतात, तिकडे काका पण काढत आहेत. हे फक्त जेवढं काय राहिले ओला गवत हे हाताने निघणार आहे खेचून, बाकी सगळं क्लिअर झालेलं आहे. पावसाची पण सुरुवात झालेली आहे. इकडे काय आहे? इकडे काय नाही क्लिनिंगला, झाडू मारलं तरी निघून जाईल. हा आला मिहीर. काय रे तुझा झाला का करून?
काय नाही करत झाला माझा.
काय घासला तू? कुठं घासले?
शेवाळी काढले पोरे, शेवाळी
काय शेवाळे काढले दिसते तरी? कुठं काढले?
होती केवढी ही बघ.
कुठं ही काढलेली दिसते?
मग
हा पळतो कशाला आता? हे कोण काढणार आहे अंगणातला?
काय हे राहू ते काढलेलं काल, काढलं की परत उगणार.
हा हे बघ, हे हे काय तू पण. तर हे बघा आमच्या वाडीतल्यांचे काय काय आमचे गणपती आले जात, जे आमच्या घराचे इथं ठेवले जातात.
हे बघा.
नेईल नंतर. त्या यांचे दोन मोठे आहेत ना, ते ह्या गाडीत येणार नाही, ते आता नंतर आणणार.
ह्या टेम्पोतनं आणलेत ते गणपती.
आणि विकीचा.
बिना आंघोळीची फिरते.
हा,
हो, पाठ द्या तुमचा गणपती बसायला.
गणपतीसाठी. हो.
हा,
आले.
आंघोळ नाही केलीस ना?
हा, बुरशी नंबर 1.
काम करायला नाही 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 केली.
आंघोळ नाही केलीस ना? हा,
12:30 वाजलेले आहेत. नाही, 1:30 वाजलेला आहे.
नाही केली.
12:30, 1:15 झाला.
1:30 वाजलेला आहे.
अरे मला सकाळ सकाळ गणपती आले.
हा,
हा,
चल गणपती आणायला चला.
चला.
हा,
किती वाजता करणार आहात?
तू येणारच तिकडं मामाकडं?
चल.
चल, माझे व्हिडिओ तरी काढायला होशील तू.
कॅमेरामॅन मीर के साथ Rishi Vaykar.
हा, पाटा आणलेले आहेत.
बाप्पा सांगा बाप्पा.
हो, या या, काय बोलता? बरं आहे ना? कधी किती झाला?
मस्त मूर्ती आहेत एकदम.
नाही नाही, इथे ठेवतो.
नाव दिलं नव्हतं म्हणून मी बोलतोय तुला.
नाही, एवढं नाही, एवढं
काय झालं?
शिवणकर, शिवणकर आणि याचा तो आहे म्हणतो, तो आला परवा, ही आला होता चिपळूणचा ठेकेदार म्हणून तरी एक आहे ठेकेदार कोकणी म्हणून, तो आला होता. त्याच्यानंतर ही आला होता.
चला गणपती आणायला.
चला, आमची गाडी आलेली आहे. आम्ही निघतोय. मा हे येताना वांदे होतील, मूर्ती मोठी आहे.
मग तुला आता काय बोलू?
मामा, हे काय सुपारीची बाग लावलेली आहे. हे बघ, हे बघ, नारळ आतमध्ये आहे, तिथं सुपारी आलेत बा आतमध्ये. सुपारींची बाग आहे. हा आहे मामाचा घर. चला आता जाऊया. गरम गरम चाय. ए टाकूया.
काय? iPhone 16 Pro Max.
iPhone 16 Pro Max.
ह्या बघ, मम्मीचाच आहे.
iPhone
आणि हे बघ.
तो जिओचा प्रो मॅक्स आहे.
हा हा, माहिती आहे.
जिओ आहे तो, जिओ.
ही बघ ब्रदरची.
जीव.
चला बाहेर.
गवर आणायला येत असलीस तर चढ ये.
हम्म.
हा.
ए ऋषिकेश,
हा.
नाही तुला सोनेरी देतो. असू दे, तू लावशील? हा, मी तुला देतो. आधी बस, मी देतो पुढीतनं काढून. नाही, ती सोनेरी हाताचे
हाताचे.
रुद्राक्ष तुम्हीच ठेवली होती. तुम्ही रुद्राक्ष हाताला, ते रुद्राक्ष आहेत काय त्यासारखे काम करून जा त्याच्याबरोबर.
मी येतो पटकन जरा. हा, घे घे पुढे घे. हा, मी तिकडे जातो.
जा, ते तयार घ्या का बघ, पकडलास? हा, घेतला नाही, जा तुम्ही.
इकडे नाही आला ना पुन्हा ते. अरे
हा, नाही नाही, सरणार नाही. बस, जा लवकर जा.
तेवढंच आहे.
ते जरा येतात ते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जाऊ दे, चला चला.
होईल मला नंतर.
तुम्ही चला आता भाऊजी. हा हा, पुढे जा, पुढे जा.
पकडू ना.
थोडं नंतर तुम्ही नंतर थांब.
नको दे दे, हे गलगले वगैरे.
वर खाली वर खाली नको व्हायला.
आता तुम्ही पुरा पकडू.
ये.
तुम्ही पकडा मग.
असू दे. मोरया मंगल मूर्ती.
मोरया. काय काम हळू हळू.
हळूया इथं, हळूया.
नाही नाही.
हळूया हळूया.
खाली खाली
गणपती बाप्पा.
हे पाहिजे सावकाश.
अरे मोरया बोल.
बरोबर पाय टाकणे. सावकाश सावकाश.
बोल.
खाली खाली हा, खड्डा आहे. ते दार उघड. शब्द येते ना.
ए मम्मी,
इकडे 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 उभा.
अरे हिने ताट रे बघितलं, तिला फोन कशाला केला होता आज लवकर?
ताट रेडी. असं चढून ठेवा. हा, असं असं खाली झाला बस झाला. आता तो हात हात सोडता. हा हा, चला तुम्ही जाताय पुढं, कमी जा पुढं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
थांबा.
थांबा, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा.
गणपती बाप्पा.
कुठं?
पुढे इकडे
हा, तुमचा देव कुठं इथं आहे ना पुढं? हा, माझ्या होय काय?
डेकोरेशन करायचं.
हा हा.
लांबच राहा, नंतरला पळता येणार नाही.
हा हा भाई, बस काय.
शेवाळी आले.
होय होय,
आता मुकशील.
पडलो तर पडलो, मोबाईलच होईल.
पडलो तर नाही, मी तिकडे पळन.
<laughs>
बाई, फोन सांभाळायला पाहिजे.
नाही नाही, फोन पडला तरी चालेल, ब्लॉग होत राहत. घे.
आहे ती बघ.
इकडं मोठी आहे का बारकी आहे? कुठून लावू?
तिकडून लाव.
दोन्हीकडून पण आहे.
<laughs> थांब थांब, मला पळू दे, थांब.
हे बघ, तिकडून पण आहे. जा तू तिकडे लांब राहा.
बाई, ते पाय घसरते, लक्षात ठेव.
ए पाय सरक तिला. ए इकडं पळ,
इकडे जातो.
इकडं पळ.
चालू गेलंय का?
चालूच आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
चल मग चल. झोपलेल्या माणसांचे रिएक्शन बघायचे असेल तर आता बघूया.
झोपलेल्या माणसाचे रिॲक्शन.
त्यांना माहीतच नाही काय झालेलं. इकडे बघा.
अरे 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 अरे,
कुठे गेली? परत गेली का ती झोपायला?
ए उठ.
बोल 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 बोल.
बोला.
कोण कोण झोपेत ना उठला?
ए, चहा पिणार आहे?
काका पाना नाही, पाना इकडून आणतो.
मम्मी आली. मम्मी, माझी मम्मी.
हे बघ.
ओ बाप्पा, काका 80 रुपये द्या.
दीदी, दीदीचे रिॲक्शन.
मला काय देऊन ठेवलंस काय रे 80 रुपये?
सोनाली दीदीचे रिॲक्शन.
सामान, फुलंच फुलं, फुलंच फुलं. तरी बॉक्समध्ये बघूया आपण काय काय आहे. ह्यामध्ये पूर्ण लाइटिंग आहेत. ह्याच्यात लाइटिंग आहे आणि ह्याच्यात काय आहे? अच्छा, हे बोर्ड आहेत.
यामध्ये बघू, यामध्ये पडदा आपल्याला लागणार. आणि इथे काय आहे हे काय माहीत नाही काय. अच्छा, हे ना मला वाटतं खिळा वगैरे रस्से वगैरे अटकेले वगैरे ह्याच्यात. आपल्याला हे पाहिजे पहिलं तर. हे फुलं आणि ही जी रिंग दिसते मोठी, ह्या रिंगला लावणार होतो आपण खाऊला. चला बाहेर जाऊ. हे बघा, मोस्टली आमचा एवढा झालेला आहे, अर्धा तोडका मोडका.
चाय ब्रेक गाईज, tea
चाय
सध्या ब्रेक चालू आहे
break.
पियाचा ब्रेक आहे, चहा पिऊ आणि बाकीचा करू.
आमचा. चहा बिस्किट, आम्हाला चहा बिस्किटचा ब्रेक.
अरे भारी वाटतंय, पिवळा निळा गुलाबी.
कलर ते चांगले.
हे एवढा बाकी आहे. हे इथं वरती अजून लाइटिंग येणार आहे, हा पडदा येणार आहे. करूया चला मग आता.
होय, हळूहळू ना.
चाय पिऊन झालेला आमचा सगळ्यांचा. आता चाललोय बाजूच्या घरात,
चप्पल घाल.
तिकडे बघूया काय चाललंय. तिकडचं किती झालं किती नाही. सगळ्यात लास्ट आमचाच होणार आहे.
हळूहळू चाला. गाईज, गाईज ये देखो काम कर रहे.
किती झालंय बघू. अरे बाप
इथला पॅक केली नाही खिळा, इथला खिळा पॅक केली.
हो हो
अरे
हो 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 हो,
काय नक्की लावताय असं? हा हा, दिमाग लावलेला आहे.
लाइटिंग कुठे आहे? आई स्वस्ती काढलाय.
त्याच्यात नाही दिमाग.
एक लावला पण इकडं पट्टी आहे त्याच्यावर खिळ्यावर.
नाहीच रे, ए नाही.
थांबा थांबा.
इकडे काय चाललंय? खोबरा, खोबरा किसायचा, खोबरा किसायचं काम आहे. हे आहे वेल लावायचे काम.
ओ बाबा,
हे बघा, चला आपला करून घेऊ दे पहिले.
सुई देऊ.
आपलं ओके झालं की मग इकडे तिकडे फिरू, अजून 2-3 घर आहेत त्यांचे बघू. चला
टेबल उभा राहिला तर थोडं खाल्ले उंच वाटत.
टाइम कुठे आहे त्याला? सकाळी लवकर जायला, संध्याकाळी उशीर आहे.
बॉडी काय कशी झाली त्याची आता?
हे मी टेबल विषय बरं आहे ना?
सुट्टी नाही कोणातरी महिन्यात एकदा सुट्टी
टेबल विषय बरा आहे ना? है ना? टेबल जवळ आता आपलं कसं
शनिवार रविवार असं
लहान माणसांना बरं आहे.
टेबल हालतो इथं नाही
आम्ही हवा जरा खाल्लं खातो पण अंगाला लागत नाही.
ती काय म्हणतात ना, अन्न खातो ती ती खाते अन्नाला अशी भावना आहे ती.
आदित्य आणि मी आहे.
एवढ्या खातं पण अंगाला लागत नाही.
काय तुला?
खाते खाते नाही, काम करते करते खाऊ.
पडद्यामागचा कलाकार.
कुठला कलाकार?
पडद्याच्या मागचा, कॅमेऱ्याच्या मागचा.
मी पडला.
मला ऐकवलं गळ्याच्या मागचा
हे तार आहे.
डेकोरेशनच्या पाठी सगळा ह्याचा हात असतो.
हे तिथं पडद्यात ठेवून पडत वरती ठेवून ना पडत ना.
ए होय,
बॅकग्राऊंड स्टोरी.
ह्याच्यावरती ते मामाला दिला ना तसं ते चांगलं वाटलं कलर.
हे ते अजून एक लाव ना, नाही तर मध्ये
कुठं आता इथं कुठं मध्ये लागणार आहे?
हे पण लाईट सगळं अंधार आहे.
अजून एक लाव बोलतोय.
नाही लागणार.
लागेल.
चला जाऊया.
रात्री यायचं, सकाळी तुम्हाला सूट नाही आला तरी चालेल.
ए घे, ए घे,
रात्री
हा म्हणजे जरा आरती करायला बरं वाटेल जरा.
पकड पकड पकड.
अहो कोणच नसतो, चिल्लर पार्टी असते.
जर चकली का
ए, असं कर.
व्हिडिओग्राफर.
अजून अजून
काम करून ह्यांना लगेच भुका लागल्या.
हा, ते राहते ना मला.
ए होय, फोकस कुठे लावणार तू?
हम्म.
कशाला काम करू, काम करणारे लोक
वरती
आणि कनेक्शन कसं देणार?
आहेत.
कनेक्शन तुला माहिती आहे ना, कुठून ना कुठून घेतोच.
बोर्डच लाव ना वरती, तो गेल्या वेळी लावलेला तसा.
कुठं? हा, मग तोच करणार आहे ना बोर्ड.
पाय ठेव ह्याच्यावरती, ह्याच्यावरती पाय ठेव.
हा वाला लावू तर कुठला लावू? अरे दुसरा पण अजून एक आहे.
कोणत्या कलरचे आहेत दोन्ही?
दोन्ही याच्याच घेतले.
सेम कलरचे आहेत? सेम कलरचे आहेत का? होय,
थोडं थोडं खाली खुर्ची आणा.
बाबा अजून एक आहे.
सेम कलरचे आहेत.
थंड दिली का?
हा लगेच गरम होईल.
अरे आम्हाला.
फोकस आहे तिथं, ते हे डायरेक्ट गरम होतील.
वायर पिघळेल.
धरायला ये.
थांब, काहीतरी लाकडाचा घेतो मी.
पत्रा आहे ना रे, किती वाटते?
लाकडाला हात लाव. हे घे.
खाली ठेव.
नको नको, बंद कर.
अरे यार
नको लाव, नको लाव, नको लाव.
इथं लागणार आहे ती.
डोकं दुखेल.
अरे नको लाव तरी पण लय गरम होईल,
हा.
होय.
गरम होईल, गरम होईल. हे दोन बरे आहेत तिथे.
अरे ते दोन लावण्यापेक्षा एकच मोठा बरा आहे.
एक तुला सांगू का, हे दोन आहेत ना, हे बाजूला लाव. दुसरा बोर्ड नाही,
किती बोर्ड लावत बसशील आता?
दोनच बोर्ड नाही तर हिला वायर एक.
फायनली कंप्लीट लाइटिंगचं काम.
हे का मग करते?
फक्त हे राहिलं आता.
होय
आणि टाइम बघा किती झाले, 1 वाजला ॲक्युरेट.
होय, रात्रीचा खेळ चालू इकडे.
बघा जास्त काय कामं नाहीत.
हे जुगाड पूर्ण लाइटिंग वरती. काय
पाकपूक करते.
पाकपूक करतोय? कुठला पाकपूक करतोय?
लाईट रात्रीचा खेळ चालू.
रात्रीचा थोडा चाललाय ना बघ. ते पाहिलं का घोडपड आहे बघ, एवढी मोठी बघ,
हे आता अरे युसुफ आहे, युसुफ आहे, युसुफ.
युसुफ.
ये पाळीचा मोठा भाऊ.
चल आता काय राहिलंय, टेबलवरती चल हे ठेवू पटापट, काम फिट करून टाकू आपलं.
लाईट
चलो मग आपण पहिले इथं दाखवू. तर फायनली आमचं कंप्लीट झालेलं आहे.
रात्रीचे वाजले 2.
रात्रीचे किती वाजलेत?
2.
अरे हो, 2 वाजलेले आहेत. हे बघा बॅक कॅमेरा नाही चालू करत थांब. तर फायनली झोपायची वेळ झाली, वाजलेत बघू शकता टायमिंग 3 वाजलेले आहेत. आणि आता झोपायला घेतो आहे. थोडंसं गोल्डन काम बाकी होतं, गणपतीच्या हाताचे जे कडे होते त्याचे जे बाकी होतं ते पेंट करून टाकलं मी. बघा ही मूर्ती, हे जे हातातले कडे ते राहिलं होतं, तर फायनली ते पण झालं आहे. आणि आता झोपायला जातो, सकाळी लवकर उठायचं आहे, परत पूजा करायची आहे. तर चलो बाय बाय.